Mandangad तालुक्यातील निगडी गावानजीक मारुती मंदिराजवळ रविवारी रात्री 14 सप्टेंबरला एका व्यक्तीवर लाकडी काठीनं प्राणघातक हल्ला झाल्याची घटना समोर आली. या हल्ल्यामध्ये नझीर मुतलिक कोंडेकर, वय वर्ष 53, राहणार निगडी मोहल्ला, हे गंभीर जखमी झालेले असून त्यांना पुढील उपचारासाठी मंडणगड रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र मारहाण झाल्यामुळं दुखापत गंभीर झाली असल्यानं महाड येथे खासगी रुग्णालयामध्ये सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मंडणगड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी जिशान अस्लम माठवणकर आणि निहाल अस्लम माठवणकर, दोघेही राहणार निगडी मोहल्ला, यांनी फिर्यादीला घराबाहेर बोलावून आणलेल्या बुलेटवर बसवून मंदिराजवळ नेलं. या दोघांनी त्यांच्याजवळ भांडणं करून शिवीगाळ केली आणि तुझी हत्या करतो अशी धमकी देत लाकडी काठीनं डोक्यावर, नाकावर, पाठीवर आणि पोटावर आणि गुप्तांगावर मारहाण केल्याचं समजतंय. हल्ल्यामध्ये फिर्यादीच्या नाकातून आणि तोंडातून रक्तस्राव झाल्याचं नमूद करण्यात आलंय. या मारहाण प्रकरणी मंडणगड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून याबाबत सखोल चौकशी मंडणगड पोलीस करत आहेत. मात्र मारहाणीचा प्रकार कशामुळे झाला या सगळ्याबाबत पोलीस जाऊन सध्या तपास करतायत. जिशान माठवणकर याच्यावर यापूर्वी देखील अनेक गुन्हे दाखल झाल्याची माहिती कळतीये. या मारहाणीचा नेमका उद्देश काय या सगळ्याबाबत मंडणगड पोलीस सध्या चौकशी करतायत. Tejas Borgare, Kokan Katta news, Mandangad, Ratnagiri.